shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. Buldhana Crime news. Malkapur येथून अल्पवयीन मुलीचे अपहरण करणारे तीन आरोपी अटकेत. आपण या सी सी टी फुटेजच्या माध्यमातून पाहू शकता की अल्पवयीन मुलगी गेल्यानंतर लाल कलरची स्विफ्ट कार त्याच्या पाठीमागे गेली. नंतर अपहरणकर्त्यांनी त्याला गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आरडाओरडा केल्याने नागरिकांना समजले. नागरिकांनी पुढच्या गावात फोन करून या संपूर्ण घटनेची माहिती दिली व पोलिसांनाही कळवले. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी या गाडीचा शोध सुरू केला आणि ती गाडी एका हॉटेलवर दिसली. पोलीस गाडीच्या दिशेने जात असतानाच अपहरणकर्त्यांना कळालं की पोलीस आपल्या दिशेने येत आहे आणि त्यांनी बुलढाणाच्या दिशेने गाडी सुसाट पळवली. पोलिसांनी काही जागोजागी ब्रॅकेट लावले होते, ते देखील त्यांनी उडवले. मात्र टायर फुटल्याने ही गाडी शेतात जाऊन अडकली. जमलेल्या जमावाने अपहरणकर्त्यांना चांगलाच चोप दिला आणि मुलीची सुटका केली. या तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहे. पाहत रहा shabdastambhnews.